आज आम्ही शहादा शहरातील सर्व नागरिक, सामाजिक कार्यकर्ते एक निवेदन देण्यासाठी इथं आलो होतो की शहादा शहरातील जुना खेतिया रोड, जो कधी काळी खेतिया रोड या नावाने ओळखला जायचा, अति चांगल्या परिस्थितीत असलेला तो रोड आज त्या रोडची अक्षरशः चाळण झालेली आहे. त्या रस्त्याला गेल्या वर्षी पावसाळ्यापूर्वी डामरखेडा येथे रोडाचे पुलाचे काम चालू असताना तिथून पिंगाणा व्हाया जी अवजड वाहनांची वाहतूक डायव्हर्ट करण्यात आली होती, त्या वाहतुकीमुळे हा चांगल्या स्थितीत असलेला जो रस्ता होता अक्षरशः त्याची धूळधाण झालेली आहे. मोठमोठे खड्डे तिथे पडलेले असल्याने गेल्या वर्षी जुलै महिन्यात आम्ही एक आंदोलन उभं करून एक निवेदन सादर केलं होतं, थोडं प्रसारमाध्यमांचं यूज करून. तर पी डब्ल्यू टी सार्वजनिक विधा विभाग मार्ग ने ते आमच्या प्रश्नांची दखल घेऊन तिथं तात्पुरतं मुरून टाकून एक रडल्याचे अश्रू पुसण्याचं कार्य केलं होतं. त्या रस्त्याला मिशन हायस्कूल ते लोणखेडापर्यंत त्या रस्त्यावर कमीत कमी पाच ते सहा एक कॉलेज आहे, लोणखेडा कॉलेज आहे, इंजिनिअरिंग कॉलेज आहे, फार्मसी कॉलेज आहे, सातपुडा सहकारी साखर कारखाना आहे, तसेच आयडियल स्कूल आहे, छोट्या मोठ्या शाले शाळा आहेत आणि कायम तिथून स्कूलच्या विद्यार्थ्यांना तिथून स्कूल बसेस ये जा करतात. त्याचबरोबर जेव्हा कारखाना सुरू होतो तर तिथून ट्रॉल्या, ट्रक्स वगैरे ऊसाने भरलेले ट्रक्स जात असतात. कित्येक वेळा तिथं अपघात पण घडलेले आहेत. एकदा तर मुलांची म्हणजे विद्यार्थ्यांची जी स्कूल बस आहे ती पण तिथं पलटी झाली होती, पण प्रशासनाचं कोणाचं लक्ष तिथं दिसतच नाही आहे. म्हणून आम्ही आज सर्व नागरिक महोदय कलेक्टर ऑफिसला येऊन आमच्या मागण्या आम्ही दिलेल्या आहेत की तो जो जुना खेतिया रोड आहे, कधी काळी चांगला असलेला तो रोड आज अक्षरशः म्हणजे खचलेला आहे, चाळण झालेली आहे. त्या रस्त्याची पावसाळ्यापूर्व एक दुरुस्ती करून तिथं एक सिंगल लेअर तरी टाकून द्यावा आणि आमच्या मागण्यांना कुठंतरी एक न्याय देण्यात यावा, एक अशी आमची मागणी आहे.